शरद पवार आणि काँग्रेसच्या भूमिकेनंतर उद्धव ठाकरे गट हा शांततेच्या मार्गावर. महाविकास आघाडीने निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावा, ज्याची संख्या जास्त त्याचे मुख्यमंत्री हे सूत्र ठेवले तर त्यातून पाळापाळी होते, असे सांगत उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे महाविकास आघाडीच्या मेळाव्यात भाष्य केले होते. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित व्हावा अशी ठाकरे गटाची मागणी होती. मात्र त्याला शरद पवार आणि काँग्रेसने स्पष्ट नकार दिला. त्यानंतर आता ठाकरे गटाने मवाळ भूमिका घेत आमचे सर्वात आधी काम हे भ्रष्ट सरकार हटवणे आहे. मुख्यमंत्री पदावर काहीही कधीही चर्चा होऊ शकते, असे विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले आहे. मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत असताना संजय राऊत म्हणाले की, जनतेच्या मनात जो चेहरा त्याला जनता मुख्यमंत्री बनवते. शरद पवारांचे विधान शतप्रतिशत ठीक आहे. तीन पक्षांनी मिळून महाविकास आघाडी कोण किती जागा जिंकते त्यानंतर हे ठरवलं जाईल, परंतु महाविकास आघाडीने बहुमत मिळायचं. आमचा सर्वात आधी हे काम भ्रष्ट सरकार हटवणे आहे आणि मुख्यमंत्री पदावर कधीही चर्चा करू शकतो, असे त्यांनी माध्यमांना सांगितले. त्यामुळे ठाकरे गट मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावा ही आग्रहाची मागणी शरद पवार आणि काँग्रेसच्या भूमिकेनंतर सोडली आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. काय आहे ही सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातील न्यूज पोहोचतील आणि आपल्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओला शेअर करा. काय म्हणाले होते शरद पवार? कोल्हापूरच्या पत्रकार संवाद साधत असताना मुख्यमंत्रीपदाबाबत प्रश्नावर शरद पवारांनी उत्तर दिले की, मुख्यमंत्री चेहऱ्याबाबत आता आग्रह धरण्यात काही अर्थ नाही. मुख्यमंत्रीपदाचा महाविकास आघाडी एकत्र बसून निर्णय घेईल. आकड्याच्या आधारावर विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा कोण मुख्यमंत्री होणार हे ठरणार. हे आता महत्त्वाचे नाही. सध्या महाविकास आघाडीला बहुमत मिळेल अशी स्थिती आहे, असे वातावरण राज्यात आहे. तसेच लोकांच्या पाठिंब्यानंतर एक स्थिर सरकार देणे हे महत्त्वाचं आहे. स्थिर सरकार देणे हे आमचे उद्दिष्ट आहे, असे म्हणत संख्याबळावर आल्यानंतर नेतृत्व कोण करायचे याचा निर्णय होईल, अशी स्पष्ट भूमिका शरद पवारांनी केली होती. शरद पवारच्या भूमिकेला काँग्रेसचे समर्थन. शरद पवार चुकीचे काय बोलले? महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकीला पुढे जाणार आहोत. महाविकास आघाडीचे संख्याबळ आल्यानंतर तिथे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरला जाईल आणि महाविकास आघाडी मेळाव्यात आम्ही उद्धव ठाकरेच्या मागणीवर बोललोय. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला समोर जाऊ, असे सांगत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले शरद पवारच्या भूमिकेला समर्थन केले आहे. यावर तुमचे मत काय आणि महाराष्ट्रामध्ये कोणाची सरकार बनणार हे तुम्ही कमेंटमध्ये अवश्य सांगा.
न्यूज महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, आपले मनापासून धन्यवाद. असे रोज नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या परिवारास शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.